प्रत्येक मूल वेगळं असतं. त्याच्या भावना, गरजा आणि जगाकडे पाहण्याची दृष्टीही वेगळी असते. मात्र स्वमग्न म्हणजेच ऑटिझम स्पेक्ट्रमवरील मुलांसाठी समाजातील अनेक सार्वजनिक जागा आजही अनुकूल नाहीत. गोंगाट, गर्दी, तीव्र प्रकाश आणि सततची धावपळ यामुळे या मुलांना बाहेरील वातावरणाशी जुळवून घेणं कठीण जातं. हीच गरज ओळखून कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने एक संवेदनशील आणि समाजाभिमुख पाऊल उचलत ऑटिझम व्हिलेजची अनोखी संकल्पना प्रत्यक्षात आणली आहे. महापालिका हद्दीतील बारावे रिंग रोड लगत सुमारे बारा हजार सातशे बहात्तर चौरस मीटर क्षेत्रात हा प्रकल्प साकारला जात आहे. या परिसरात एका बाजूला स्वमग्न मुलांसाठी शांत, सुरक्षित आणि उपचारक्षम वातावरण असलेलं ऑटिझम व्हिलेज विकसित करण्यात येत असून दुसऱ्या बाजूला सर्वसामान्य नागरिकांसाठी खुलं आणि आधुनिक उद्यान उभारलं जात आहे. शहरातील सर्व घटकांसाठी एकत्रित पण त्यांच्या गरजेनुसार वेगळी सुविधा निर्माण करण्याचा हा प्रयत्न आहे. ऑटिझम व्हिलेजची रचना करताना मुलांच्या संवेदनशीलतेला केंद्रस्थानी ठेवण्यात आलं आहे. सेन्सरी गार्डन, सेन्सरी पाथवे, विशेष डिझाईनची खेळणी, ध्यान आणि विश्रांतीसाठी शांत जागा तसेच थेरपी सेंटरच्या सुविधा येथे उपलब्ध असणार आहेत. त्यामुळे केवळ कल्याण डोंबिवलीच नव्हे, तर संपूर्ण एम एम आर परिसरातील ऑटिझमग्रस्त मुलांना येथे उपचार, खेळ आणि समाजाशी जोडणारा सकारात्मक अनुभव मिळणार आहे. उर्वरित भागात सर्वसामान्य नागरिकांसाठी भव्य बाग, आकर्षक कारंजे, बास्केटबॉल कोर्ट, अँफी थिएटर, मियावाकी पद्धतीचं जंगल, स्केटिंग रिंग, जॉगिंग आणि सायकलिंग ट्रॅक, कॅफेटेरिया तसेच सौर ऊर्जेवर चालणाऱ्या सुविधा उभारल्या जात आहेत. त्यामुळे हे उद्यान सर्व वयोगटांसाठी आनंद, आरोग्य आणि विश्रांतीचं केंद्र ठरणार आहे. हा प्रकल्प मेयर रिअल्टी या विकासकांमार्फत एमएनईटी टीडीआर अंतर्गत साकारला जात असून महापालिका आयुक्त अभिनव गोयल यांनी जागतिक ऑटिझम जागरूकता दिन अर्थात दोन एप्रिलपर्यंत काम पूर्ण करण्याचे निर्देश दिले आहेत. नियमित आढावा घेत प्रकल्प वेळेत पूर्ण करण्यावर भर दिला जात आहे. महत्त्वाचं म्हणजे कल्याणातील हा उपक्रम प्रेरणादायी असून अशीच गरज शेजारच्या बदलापूर शहरातही प्रकर्षाने जाणवते. बदलापूर वेगाने वाढणारं शहर असून येथेही अनेक स्वमग्न मुलं आणि त्यांची कुटुंब वास्तव्यास आहेत. त्यांच्यासाठी शांत, सुरक्षित आणि समजून घेणारं वातावरण निर्माण करणारा ऑटिझम व्हिलेजसारखा प्रकल्प बदलापूरमध्येही साकारण्याची आवश्यकता नागरिकांकडून व्यक्त होत आहे. कल्याणातील ऑटिझम व्हिलेज हा केवळ उद्यान प्रकल्प नसून समाजातील वेगळ्या गरजा असलेल्या मुलांना स्वीकारण्याची आणि त्यांना सन्मानाने जगण्याची संधी देणारा संवेदनशील पूल आहे. अशीच समावेशक दृष्टी बदलापूरसह इतर शहरांनी स्वीकारली तर खऱ्या अर्थाने शहरं सर्वांसाठी खुली आणि माणुसकीने भरलेली ठरतील.